रविवार दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी ऐश्वर्य मल्टीपर्पज हॉल इनामधामनी फळ भाजी मार्केट रोड ए बी पाटील इंग्लिश स्कूलजवळ इनामधामनी येथे पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे सदिसाव्या जयंतीनिमित्त कर्मवीर पतसंस्था व कर्मवीर चॅरिटेबल ट्रस्ट सांगली याच्या वतीने कर्मवीर भूषण पुरस्कार वितरण सोहळा दोन हजार चोवीस संपन्न झाला पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर यांच्या अमृत हस्ते हा पुरस्कार देण्यात आला कर्मवीर भूषण पुरस्कार वितरण सोहळ्यास पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर ज्येष्ठ अणुशास्त्रज्ञ माजी अध्यक्ष भारतीय अणुऊर्जा महामंडळ भारत सरकार तसेच समारंभाध्यक्ष प्राचार्य डॉक्टर शिवाजीराव कदम कुलपती भारती अभिमत विद्यापीठ पुणे व विशेष उपस्थिती डॉक्टर अजित एम पाटणकर माजी प्रमुख टेक्नॉलॉजी ट्रान्सफर अँड कॉलॅबरेशन बी ए आर सी ए मुंबई या मान्यवरांच्या विशेष उपस्थितीत हा पुरस्कार वितरण सोहळा संपन्न झाला कर्मवीर कृषीभूषण पुरस्कार आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील येड्रावकर कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार प्राचार्य डॉक्टर डी डी चौगुले कर्मवीर उद्योग भूषण पुरस्कार योगेश लक्ष्मण राजहंस हे कर्मवीर पुरस्काराचे मानकरी ठरले देत आहे ते पाणी आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं कृषी कॉलेज शुगर फॅक्टरी शोध करणे शेतकऱ्यांना भी, वि विविध प्रकारचे बी बियाणे देऊन त्यांची उन्नती करणे असे गरीव काम करणारे आदरणीय डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांना आम्ही कर्मवीर पुरस्काराने कृषी कर, पुरस्काराने सन्मानित करत आहोत त्याचबरोबर कर्मवीर विद्याभूषण पुरस्कार माननीय प्राचार्य डी सर ज्यांनी शिक्षण क्षेत्रामध्ये चाळीस पंचेचाळीस वर्षाहून जास्त काल या शिक्षण व्यवस्थेमध्ये काम केलं कॉलेज असेल आमचे फार्मसी कॉलेज असेल या सर्व कॉलेज आणि शिक्षण संस्था असतील त्यामध्ये विद्यादानाबरोबर संस्था उभारणीचं काम ज्यांनी केलं ते आमचे मित्र आदरणीय प्राचार्य डी सर यांना कर्मिवीर विद्याभूषण यांनी पुरस्कार करीत आहोत उद्योगभूषणासाठी आम्ही योगेश राजहंस यांची निवड केलेली आहे त्यांच्या मक्का फॅक्टरी आहे मक्कापासून कॉन्ट्रॅक्ट तयार करणं त्यांची इंदोर मुंबई अशा ठिकाणी त्यांचे युनिट्स आहेत आणि देशभरच नाही तर जगभर त्यांचे प्रॉडक्ट एक्सपोर्ट केले जातात असे योगेश राजहंस यांना आम्ही त्यावेळेचा उद्योगभूषण पुरस्कार आणि सन्मानित करतो या तिन्ही पुरस्काराचे त्यांच्या हस्ते आम्ही हा पुरस्कार देणार आहोत ते आदरणीय काकोडकर सर अनिल कापोडकर सर भारताचे अनेकांचे महत्त्वाचे वैज्ञानिक पदे सांभाळणारे अणुचाचणीतील मुख्य शास्त्रज्ञ त्याचबरोबर थेरियम या इंधनावर आधारित पतसंस्था आणि करवीर चॅरिटेबल ट्रस्ट हा पुरस्कार सन्मानित करत असतो या पुरस्कारासाठी आम्ही सांगली सातारा कोल्हापूर या तीन जिल्ह्यामधलीच मान्यवरांना पुरस्कार देतो आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना आम्ही पुरस्कार दिलो तेथे सर्व सांगली सातारा आणि कोल्हापूर या जिल्ह्यातलेच आमचे सभासद असतील ठेवीदार असतील हितचिंतक असतील यांनाच आम्ही ह्या पुरस्काराने सन्मानित करत आलेलो आहे या पुरस्काराच्या बाबतीत आपण सांगायचं एवढंच की ज्यावेळेला आम्ही कर्मविपास संस्था स्थापन केली त्यावेळेला आम्ही एक छोट्याशा जागेमध्ये कर्मविपास संस्था चालू केली आणि आज जवळजवळ सदतीस वर्षाच्या कालखंडामध्ये कर्मिरुपासंस्था बासष्ट ते त्रेसष्ट शाखाच्या माध्यमातून सांगली सातारा कोल्हापूर जिल्ह्यात आणि जवळजवळ त्रेसष्ट हजार सभासदाच्या माध्यमातून ही संस्था कार्यरत आहे आणि आजपर्यंत ह्या संस्थेचं वैशिष्ट्य म्हणजे या सदतीस वर्षाच्या कालखंडामध्ये संस्थेला एकदाही इलेक्शनला सामोरं जावं लागलेलं नाही हीही या कल्पविपास संस्थेच्या सभासदांचा आमच्यावर असलेला विश्वास हा ह्यातनं दृढ होतो तसंच ह्या कर्मविपास संस्थेला सतत अवर्ग मिळतो पंधरा टक्के डिव्हिडंड दिला जातो आणि जवळजवळ बारा ते पंधरा पुरस्कार ह्या कर्मविपास संस्थेला मिळालेले आहेत आम्ही ज्यावेळेला ह्या कर्मविपास संस्थेचा आर्थिक व्यवहार बघत असतो त्यावेळेला आमच्याही मनात एक इच्छा असते की आपण ह्या समाजाचं देणं लागतो आणि समाजाच्याच पैशातनं उभारलेल्या गोष्टी असतात तर समाजालासुद्धा आपण काहीतर द्यावं या उद्देशानं आम्ही करवीर ट्रस्टची स्थापना केली आहे आणि या करवीर ट्रस्टतर्फे आम्ही विविध उपक्रम राबवले जातात मग ते पूरग्रस्तांना मदत असेल वत्र विद्यार्थ्यांना मदत खेळाडूंना प्रोत्साहन रक्तदान शिबिर रुग्णाला सहाय्य मतिमंत मुलांना सहाय्य वृक्षारोपण वृद्धाश्रमांना मदत मुख्यमंत्री सायस निधी अनाथ आश्रमाला सहाय्य तसेच कर्मवीर भूषण पुरस्काराने सुद्धा या करमीर ट्रस्टतर्फे आम्ही सन्मानित करत असतो वर्षाला आम्ही मतिमंत मुलांच्यासाठी सुद्धा आमच्या ह्या ट्रस्टतर्फे काही ना काही देणगी आम्ही देत असतो आणि ह्या वेळेलासुद्धा त्या मतिमंत मुलांच्यासाठी जे जायन्स क्लब चालवतात त्यांच्यासाठी सुद्धा आम्ही ह्या वेळेलासुद्धा एक लाख रुपयेची त्यांना भरघोस असा निधी देणार आहोत तोही यह ह्या कार्यक्रमाचाच का एक भाग आहे त्यांनाही या निमित्तानं आम्ही इथं निमंत्रित केलेला आहे उपस्थित सर्वच मान्यवर आणि सर्वच पुरस्कार विजेते आणि आमचे प्रमुख पाहुणे यांच्या आमच्या पसंस्था आमच्या सर्व संचालकांच्या वतीनं पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करतो आणि माझा प्रस्ताव संपतो जय जय महाराज